उपोषण सोडण्याची एक विनंती केलेली आहे आणि आम्ही मीटिंग पण घेतली तर त्यांच्यामध्ये सगळ्यांचं असं मत आलं की तुमचं जे मत असेल, कारण आम्ही जुनी पेन्शन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंतच इथं बसण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलेलं होतं. म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं ठरवाल त्या पद्धतीनं पुढं जाण्याचा आमचा विचार आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा, त्यानंतर आमचं काय विचार आहे ते आम्ही तुम्हाला सांगू.
पाणी प्या, पाणी प्या,
हितेश भाऊ पाणी प्या. उपोषण सोडा, उपोषण सोडा.
उपोषण सोडा, उपोषण सोडा, उपोषण सोडा, उपोषण सोडा.
हितेश भाऊ उपोषण सोडा.
उपोषण सोडा, उपोषण सोडा.
एकदा सर्वांनी हात वर करून
पाणी प्या, हितेश भाऊ पाणी प्या.
एका एका सुरात येऊ द्या. उपोषण सोडा, उपोषण सोडा. हात उंचावून म्हणा, उपोषण सोडा, उपोषण सोडा. हितेश भाऊ, आमच्या सर्वांची मागणी आपल्या कानापर्यंत आलेली आहे. आमची आर्त हाक आहे हितेश भाऊ, आपण कृपया याचा विचार करून पुढील निर्णय घ्यावा आणि सकारात्मक घ्यावा, ही नम्र विनंती.
सर्वप्रथम या आमरण उपोषणात सहभागी झालेल्या माझ्या 17ही शिलेदारांचं मी मनपूर्वक आभार मानतो. हे आम्ही तर संघटनेचे प्रतिनिधी आहोत, 3-4 प्रतिनिधी आहोत. जे मी आहे अध्यक्ष म्हणून, सचिव म्हणून गोविंद उगलेजी आहेत, आंदोलन प्रमुख म्हणून नदीमजी पटेल आहेत, कार्यालयीन चिटणीस म्हणून शैलेशजी राऊत आहेत, संजयजी सोनार संघटनेचे आमचे प्रमुख आहेत, त्याचबरोबर प्रवीण बहादेजी आपल्या संघटनेचे जिल्ह्याचे सचिव आहेत, राज्य सदस्य मोहनजी सोनटक्के आहेत, सोशल मीडियाचे प्रमुख आहेत विक्रमजी राजपूत, त्याचबरोबर जिल्हा प्रमोद खोडे जे आहेत, जिल्हा सचिव वर्धा. तर हे जे आहेत हे आपल्या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेशी रिलेटेड आहेत, संबंधित आहेत. यांनी उपोषण करणं आपण समजू शकतो, परंतु काही मंडळ म्हणजे उपोषणकर्ते असे आहेत की ज्यांचा सरळ सरळ आपल्या संघटनेशी संबंध नाही तर नाही, परंतु ते कितीतरी म्हणजे जेव्हापासून संघटना स्थापन झाली तेव्हापासून संघटनेशी जोडल्या गेलेले आहेत, त्यांनी कुठलंही पद घेतलेलं नाही आणि आज ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. मित्रो, आज त्याच्यामध्ये डॉक्टर प्रशांत दिघे आहेत, भाग घेतला, यांच्यासाठी आधी टाळ्या होऊ द्या.
कारण एक कर्तव्य भावना आमच्यामध्ये, तर आम्ही संघटनेचे पदाधिकारी आहोत, आम्हाला हे करणंच आहे, परंतु यांचा अर्थवरती तसा काही विषय नसताना हे उपोषणात बसले. हा, आणि एक काय पारखे जे आहेत ज्यांना आपण ॲडमिट केलेलं होतं ते कर्मचारी नाही आहेत, परंतु त्यांची मिसेस कर्मचारी आहे वणीमधल्या, तर त्यांच्यासाठी ते बसलेले होते. तर अशी सगळ्यांची स्टोरी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटत असेल की बाबा आताच आपलं शिर्डीतलं अधिवेशन झालं, आताच याची काय गरज होती. मित्र, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, आता निवडणुका आहेत, आचारसंहिता आहेत आणि आचारसंहितेच्या पूर्वी आपला मुद्दा जेवढा आपण तापवू, जेवढा आपण गरम ठेवू, तेवढा त्याला खूप वजन प्राप्त होणार आहे. आणि अधिवेशनाच्या नंतर बऱ्याच पक्षांनी तिथं येऊन आपली भूमिका मांडली, परंतु अधिवेशनाच्या नंतर आम्ही एक असा विचार केला की शासनाला परत एक संधी द्यावी, परत त्यांनी असं म्हणू नये की आम्ही देणार होतो, आम्ही करणार होतो, असं होऊ नये म्हणून एक संधी देण्यासाठी आपण हा जा आमरण उपोषणाचा आंदोलन केलं. परंतु खेदाने सांगावं लागत आहे की प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यांना असं वाटतं की विविध योजना आम्ही आणलेल्या आहेत आणि विविध योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची आम्हाला गरज नाही आहे. परंतु राज्याचे मी कुठलाही प्रचारक कुठल्या पक्षाचा नाही, परंतु वेगवेगळ्या आपला सर्वांचा उद्देश एकच आहे, जुनी पेन्शन योजना लागू करणं. आणि हे जे सरकार आहे यांनी जुन्या पेन्शनच्या जागी आपण मागितली OPS, यांनी लावली UPS. तर हे कुठंतरी आपल्या मताशी यांचा विचार जुळताना दिसत नाहीये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो पेन्शन देईल त्यालाच आपलं मतदान करायचं. परंतु हे आपण केवळ म्हणतो. लोकसभेमध्ये मी प्रत्यक्ष बऱ्याचशा गावामध्ये मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे, तेव्हा असं होताना दिसत नाही. जेव्हा निवडणूक लागतात तेव्हा माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा, माझ्या जवळचा, माझ्या नात्यातला असं पाहूनच मतदान केलं जाते. म्हणून तुम्ही जर मला वचन देणार असाल की हे उपोषण म्हणजे काय अंतिम नाही आहे, आता खरी लढाई आपली सुरू होत आहे. कारण आपण एवढं तुम्हाला माहीत आहे, 5 दिवस झाले, 2 दिवसापासून 5 दिवसापासून अन्नाचा कण पोटामध्ये नाही आहे, 2 दिवसापासून पाणी पोटामध्ये नाही आहे, तरी सरकार तर सोडा, मंत्री जाऊ द्या, परंतु जे या वर्धा जिल्ह्याचे कलेक्टर आहेत त्यांनीही दखल घेतली नाही. कारण काय असेल? कारण त्यांच्यावर प्रेशर आहे, नाहीतर असं होऊ शकत नाही. ते पण NPS धारकच आहेत.
परंतु त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे आणि हा ते जे दबाव आपल्यावर टाकत आहेत, आपल्या मागणीला दूर सारण्यासाठी विचार करत आहेत, तर याच्यासाठी तुम्ही वचन द्या की येणाऱ्या निवडणुकांमध्ये जो आम्हाला पेन्शन देईल, जाहीरनाम्यात घेईल. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्यांनी जाहीरनाम्यात घेतलं, आता नाना पटोले साहेबांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे, उद्धव साहेबांनी जाहीरपणे कशी कशी जशीच्या तशी पेन्शन देण्याचं पण त्यांनी वचन दिलेलं आहे.
जशीच्या तशी
आता शरद पवार साहेब पण बोलले. बरेच लोक मला प्रश्न विचारतात, जर यांची सरकार आली आणि यांनी नाही दिलं तर काय करणार आपण, कारण हे शेवटी राजकारणी आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यांच्या छाताडावर बसून हे पेन्शन मागण्याची ताकद आपल्यामध्ये आहे.
टाळ्या.
कारण ही संघटना आता तुम्ही भरपूर दिवसापासून इथं आहात, भरपूर दिवसापासून इथं आहात.
जुनी पेन
जो कोणी आलेला आहे तो संघटनेविषयी काय बोलून गेलाय तुम्हाला माहीत आहे. त्यांनी एक सांगितलंय की अशी संघटना आम्ही बघितलेली नाही.
नाही.
सुरुवातीपासून विषय सुरू झाला तेव्हापासून आपल्या विषयाला घेऊन विविध प्रकारचे आंदोलन आणि सरकारला जेरीस आणण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यांनी तर आपल्याला वचन सुद्धा दिलेलं नव्हतं. मग ज्यांनी आपल्याला वचन दिलं आणि ते जर देणार नसतील तर त्यांच्या घरावर दगड मारण्याची सुद्धा ताकद आपल्या संघटनेमध्ये आहे.
टाळ्या.
त्यांनी आम्हाला, आम्ही कर्मचारी आहोत म्हणून काही करू शकत नाही असं त्यांनी विचार करूच नाही. नोकरी केली तरी चालेल आमची, परंतु पेन्शन मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
रितेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रितेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर तुम्ही जर वचन देत असाल, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला फक्त 7 दिवस बाकी आहेत. आता जे आचारसंहितेला 7 दिवस बाकी आहेत. जे समीरजी, काय नाव त्यांचं आडनाव, गुणावार, हां मुन्ना समीरजी जे आता आमदार येऊन गेले, त्यांनी सांगितलं 7 दिवस बाकी आहेत आणि आपण कर्मचारी आहोत. या 7 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला जे करायचं आहे आता काय काय करता येईल. एकतर आपण एक पत्रक तयार केलेलं आहे, जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार. तर ते सगळे पत्रक आपल्याला प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये घरी जाऊन आपल्याला वाटप करायचे आहेत, प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचायचे आहेत. जेव्हा जेवढा होत असेल तेवढा मशाल यात्रा, आपल्या धरणे आंदोलनं किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये झालेल्या तालुक्यामध्ये लोकांपर्यंत जाणं, त्यांच्याशी भेटीगाठी करणं, मतदारसंघाचा अभ्यास करणं, किती कर्मचारी आहेत, कारण आता लोकसभा नाही विधानसभेची निवडणूक आहे, मतदारसंघ छोटा असतो, पर्सन टू पर्सन, आणि आपलाच कर्मचारी नाही तर त्याचे पण रिलेटिव्ज, याच्यावर आपल्याला कसं काम करता येईल. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर सरकार बदललं तर आपण जशाच्या तशी पेन्शन निश्चित.